नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला आज घुट्टं दाखवणार आहे आणि ते पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. तर हे बघा, ही काळी डाळ आहे उडदाची आणि खूप छान लागतं बरं का घुटं. आणि घुट्यामध्ये ना कोणी कोणी काय करतं, तर ही डाळ जास्त चिकट असती, तर कोणी थोडीशी तुरीची डाळ टाकतं आणि कोणी हरभऱ्याची टाकतं. तर मी हरभऱ्याची डाळ टाकणार आहे थोडीशी. आता हे आपण धुवून आणि कुकरला शिजवून घेऊ. तर हे बघा, डाळ मी धुवून घेतली तीन <clears throat> तीन पाण्यांनी. आता याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी तुमच्या अंदाजानुसार टाका. डाळ कमी जास्त कमी जास्त असते आपली, माणसं जेवढे घरात असेल तेवढे. माझ्या आमच्या घरात आता चार तीन चारच माणसं आहे, त्याच्यामुळे मी डाळ पण थोडी लावली आणि पाणी पण त्या प्रमाणाने टाकले. तुम्ही पण त्या प्रमाणाने टाका. आणि आता याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं. झाकण लावून घेते मी. आता याच्यात आहे ना चार तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या, मग पूर्ण थंड होऊ द्यायची. नंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर हे बघा, गुट्ट्याचा मसाला काढून घेतला आहे मी. तर या चार पाच हिरव्या मिरच्या, पंधरा वीस लसूण पाकळ्या आणि <clears throat> आल्याचा एक तुकडा, एक टोमॅटो आणि कढीपत्ता आणि थोडीच कोथिंबीर आहे माझ्याकडं. आता कोथिंबीर आणणार आहे मी, पण एवढं वाटण्यासाठी घेतलं आहे मी. त्या पण होत आहे आता. आणि खोबरं आहे ना किसून घेते मी, तुम्ही तुकडे करून पण बारीक करू शकता. तर मी या छोट्या किसनीनं किसून घेणार आहे. हे बघा, आता हे एवढं खोबरं घेतलं बरं का मी, तुम्हाला लागेल तेवढं घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मी वाटून घेते. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं मी. एक टमाटा कापून घेतला आहे. आता डाळ पण मस्त शिजली आहे आपली. मस्त डाळ एकदम मस्त मेणावानी शिजली. थोडीशी आपण तिला असं घोटून घेऊ. कढई ठेवली, आता गॅस पेटवते.
तर कढई ठेवली, तेल तापलं आहे, तर हे मोहरी टाकली. मी काय करते, एक एक वस्तू म्हणजे रिकामे झाले का म्हणजे डब्बा घासायला पण आपल्याला सोयीचं जातं. म्हणजे एक एक वस्तू मी संपल्या का लगेच भरत नाही त्याच्यात डब्बा घासायचं. त्याच्यामुळे आता मोहरी शेवटची होती, आता जिरे टाकते. जिऱ्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता थोडा जास्त टाकायचा आणि हे वाटण टाकायचं. तर हे बघा हिंग टाकायचा राहिला होता. त्याच्यानंतर हे वाटण टाकायचं. मस्त असं हे परतून घ्यायचं. हळद टाकते आणि हा टमाटा आहे आपला, एक टमाटा घेतलेला आहे, तो टाकून द्यायचा परतवायला. मस्त असं पाच दहा मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं. तुम्ही जर मी सांगितल्याप्रमाणे सर्व मसाला जर व्यवस्थित टाकला असा माझ्याप्रमाणे तर हे घुटं आहे ना खूप छान होतं. पारंपरिक पद्धतीनं हे घुटं बनवतो ना आपण, हे खूप सुंदर होतं आणि खूप टेस्टी लागतं. याच्याबरोबर मस्त इंद्रायणी तांदळाचा भात किंवा दुसऱ्या पण तांदळाचा भात आणि मस्त बाजरीची भाकरी. मी पण बाजरीची भाकरी पण करणार आहे, मुलांसाठी पोळ्या करणार आहे, चपाती आणि माझ्यासाठी भाकरी करणार आहे, भात करणार आहे. तर हे तुम्हाला माझ्यासारखं जर <clears throat> घुटं करायचं असेल तर ह्याप्रमाणे तुम्ही मसाला तयार करा आणि मग करा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुम्हाला आवडलं तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे बघा मस्त असं मसाल्याला तेल सुटलं आहे. तर आता आपण हे टाकून देऊ. डाळ शिजलेली डाळ आता याच्यामध्ये टाकून द्यायची. वाव, किती छान झालं बघा. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्ही करून बघा, तुम्हाला हे नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आहे ना न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी मी कशी बनवते हे कळेल आणि रेसिपी पण छान होईल आणि एकदम टेस्टी होती. आणि तुम्हाला म्हणजे आपण जर अधूनमधून रेसिपी बघितली तर कळत नाही आपल्याला आपण काय करतोय, काय टाकायचं काय नाही. त्याच्यामुळं पूर्ण रेसिपी बघा, न स्किप न स्किप करता.
आणि पाणी ना तुमच्या अंदाजाने टाका, तुमच्या घरात किती माणसं आहे काय आहे त्याप्रमाणे टाका. आणि ही डाळ आहे ना थोडीशी पातळच चांगली लागते, म्हणजे कसं आपण भाकरीबरोबर चुरून मुरून खातो ना, बाजरीची भाकरीबरोबर पण, आणि प्यायला पण खूप सुंदर लागते बरं का ही डाळ. आणि चवीपुरतं मीठ. अगं बाई, आणि सॉरी हा, माझ्याकडे ना धना पावडर राहिली टाकायची, तर हे बघा ही दीड चमचा धना पावडर आहे, हा दीड चमचा आणि धना पावडर टाकायची बरं का, खूप भारी फ्लेवर पण येतो आणि टेस्ट पण येते. डब्बा लावताना मला कळालं धना पावडर राहिली, काही नाही वरतून टाकली तरी चालती. खूप छान टेस्ट, म्हणजे खूप छान वास पण येऊ राहिला, खूप भारी झाली डाळ. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही नंतर वरतून पण थोडीशी कोथिंबीर भुरभुरून टाका, कारण माझ्याकडे कोथिंबीर नाही, मी जाणार होते आणायला, पण आता मला सकाळी सकाळी घरात इतके काम आहे ना तर मला जमत नाही जायला, तर मी थोडीशी होती ती वाटली. आणि कढीपत्ता पण थोडासा वाटायला टाकायचा, फोडणीला पण जास्त टाकायचा, म्हणजे छान लागतं एकदम. आणि हिंग आणि धना पावडर वगैरे सगळं टाकायचं मस्त. आणि ओलं खोबरं जर असलं तुमच्याकडं ना तर ओलं खोबरं पण चालतं बरं का टाकलेलं तर. आणि आलं पण नक्की आलं पण टाका, खोबरं आलं हिरव्या मिरच्या. आणि ही डाळ आहे ना थोडीशी फिक्कीच करायची, कारण ही डाळ जास्त तिखट आहे ना नाही करायची. तोंडी लावायला तुम्ही काही पण करू शकता, आमच्याकडे तर आम्ही थोडी फिक्कीच करतो. तोंडी लावायला मग वाटलं तर मी काहीतरी मिरची चटणी करून घेते थोडीशी. आणि आता कसं आहे, हिवाळा पण चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये प्रत्येकाला सर्दी होती, कारण खूप गार वारं चालू झालेलं आहे आता. अगदी म्हणजे घरातून बाहेर निघू शकत नाही आपण, एवढं गार वारं बाहेर आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यांना सर्दी होती. तर मस्त एक वाटीभर घुटं घ्यायचं, मस्त असं गरम गरम पिऊन घ्यायचं, तर लगेच तुमची सर्दी पण गायब. म्हणजे सर्दीसाठी पण हे एकदम म्हणजे एकमेव औषध आहे, आयुर्वेदिक औषध आहे. उडदाच्या डाळीचं घुटं पिल्याने ना सर्दी पण जाते आपली.
तर सगळ्यांनी या उडदाच्या डाळीचं घुटं खायसाठी खाण्यासाठी आणि ते पिण्यासाठी पण, म्हणजे ते पिलं पण चमच्यानं मस्त प्यायचं किंवा असं सुरके पिणे का प्यायचं, म्हणजे खूप छान लागतं. तर सगळ्यांनी या जेवण करायला. मस्त बाजरीच्या भाकरी पण करणार आहे, भात करणार आहे आणि चपाती पण आहे. ज्यांना जे आवडेल ते खा. खूप छान झालं आहे घुटं. तर हे बघा, उडदाच्या डाळीचं घुटं तयार आहे आणि सर्दीमध्ये तर ते नक्की बनवायचं, म्हणजे आयुर्वेदिक औषध आहे आपल्या सर्दीसाठी. खूप छान लागतं आणि प्यायला पण आणि भाकरीबरोबर पण. तर मी तुम्हाला पिऊन दाखवते, खूप सुंदर लागतं, मस्त झालं आहे. हे बघा, एक नंबर झाले. सॉरी, सांडलं. खूप छान झालं आहे, नक्की बनवा तुम्ही. बाय.